सुंदर शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं सहकार महर्षी कैलासाशी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्य स्मरणानिमित्त सहकार महर्षी केसरी अकलूचकरांच मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा सूर्याच्या साक्षीनं संपन्न झाला आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या मैदानातील उत्तेजनाचा बक्षाचे पक्षाचे मानकरी तनिष्का सागर मुरुप बापू साहेब आंबेडकर वडकी पुणे या गाडीला उत्तेजनाचा बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे आचे या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आठवा क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक एक व गाडी जाताच माणिक बापू वाघमुळे माळशिरस या गाडीचा आठवा क्रमांकला सुंदर अशी गाडी पाहली पैलवान वाजताच माणिक बापू वाघमोळे मालशिरोस यांचा नाग्या पाहला आणि त्याच्यासोबत भाऊसाहेब पवार दीपक पवार राजुरी आणि रामभाऊ शिंदे गुरसारे यांचा राजुरी एक्सप्रेस चेअरमन पाहला चेअरमन आणि नाग्याच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महोल्स केसरी अकलूजकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक पाच व दौलेली गाडी लालासाहेब पाटोळे धरमपुरे या गाडीचा सातवा क्रमांक करा सुंदर अशी गाडी पाहिली लालासाहेब पाटोळे धर्मपुरी यांचा चिम्या पाहला आणि तुझ्यासोबत पिंटू पाटील ढैगाव यांचा गजा पाहाला चिम्या आणि गजा आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महर्षी केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई रावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका सीत माळशिरस या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आलेवली कल्याण यांचा बिंजोरचा बेहताद बादशाह आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका शीत माळशिरस यांचा मथुर पाल आणि त्याच्यासोबत शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी दिनकर आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या बावर्या आणि मथुर आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महर्षी केसरी अकलोजकरांचा मैदाना या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक तीन व धावलेली गाडी आणि प्रसन्न जीवन खराटे लाटे बारामती या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली आई तुळजा प्रसन्न श्राव्या जीवनचे खलाटे लाटे सूरज शिंदे फौजे आणि शरिय आड्डा यांचा या ठिकाणी बॉम्ब पळाला आणि त्याच्यासोबत हरिश्चंद्र लक्ष्मण गोरड रावल्या ग्रुप कचरेवाडी मारस यांचा पिस्टन पळाला पिस्टन आणि बॉम्ब आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवडा आज संपन्न झालेला मैदानातील चार नंबरचा मानकरी चा राहिला आता आज क्रमांक सहा वर धवली गाडी अमोल लायगडे सत्याहत्तर सत्याहत्तर घुडसाळे या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहाली अमोल नागोडे गुरसाई सत्याहत्तर सत्याहत्तर पप्पू शेठ माने आणि शिरस्कर यांचा देवा पाहला आणि त्याच्यासोबत देवान शमित पाटील सुपणे परिवान पृथ्वीराज गणेश शेख दिमळे पीयू आशिष पाटील तोंडरे पणवेल यांची टिटवी पळाली टिटवी आणि देवा अच्छा या सहकार महर्षी केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या या महिन्यातील तीन नंबरचा मान भटकावला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरे ठरले तर आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी शेवड श्रीराम पालवे सदाशिवनगर शिवम डेरी फार्मधाव या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिली बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर या ठिकाणी आज या ठिकाणी या नंद्याचं नाव चर्चेत आलं अशी गाडी पाहाली उजवीला पाला शेवट श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे यांचा उजवीला पाहला नंद्या आणि डावीला पाला शिवम डेरी फार्म दहीगाव यांचा पाखऱ्या नंद्या आणि पाखऱ्या आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे के तृतीय क्रमांकाची मानकरी केले संजू रायवर बनगर खोरीने आणि आजच्या या मैदानामध्ये फायनल साठी एक आणि दोन क्रमांकासाठी अटी तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठेवला ताज क्रमांक सात वर राहुल त्रिलोकाचा धन्यवशुभ रसान मामा भाच पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राम एमटेक धन इसिव शुभ मामा भाचे जुगलबंदी या गाडीचा द्वितीय आक्रमण करा सुंदर अशी गाडी पाहली भारत वळकुंदे निमगाव आणि पैलवान दत्ताबा मगर यांचा सावकार पाहला आणि त्याच्यासोबत चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणीगी यांचा राजा पाला राजा आणि सावकार आजच्या या सहकार महर्षी केसरी पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले आखो ड्रायव्हर आपसिंग कराणी आणि आज संपन्न झालेल्या मैदानातील सहकार महर्षी केसरी मैदानातील एक नंबरचा मानखरी तास क्रमांक चार व धावलेली गाडी ना साहेब रसान मोल शे तुम्हा सुसगाव आजी जगताप आणि अमर शे जगताप कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांक राहा सुंदर अशी गाडी पाहली या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवदूत म्हणून ज्या बैलाला संबोधन आहे असा नाथ साहेब मोठे धुमास अर्णव साळुंके स्वामी साई सचिन शेठ घरत कलाव यांचा दशम इंद केसरी बकासूर पाहला आणि त्याच्या सोबत पळाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप आणि माजी सरपंच अमर शेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या पाहला चिक्या आणि बकासूर अच्छा या सहकार महर्षी केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गडकरी विजेऱ्या सरोवर गाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या मैदानाच्या आयोजक मानणे श्री विजय गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट लिमिटेड शंकरनगर आखलूत यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद